राज्याचा विकास हा एकटा सत्ता पक्ष करत नसतो, सगळ्यांना मिळून करायचा असतो. त्यामुळे काही चांगल्या योजनांवर सहमती झाली तर ते राज्याच्या हिताचं असतं. त्यामुळे पुढे निश्चितपणे त्याला कुठली ते या ठिकाणी करणार नाहीत. त्यांनी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेची देखील या ठिकाणी प्रशंसा केली, त्याबद्दलही त्यांचे आभार मानतो. पण त्यांनी सांगितलं की हे जे काही सौर कृषी पंप आहेत ते काही मिळत नाही आहेत आणि खूप मोठं आपल्याकडे रांग लागलेली आहे. तर मला आपल्याला या संदर्भातलं सगळं स्टॅटिस्टिक्स या ठिकाणी सांगितलं पाहिजे की आपण जर बघितलं तर मागचं जे वर्ष होतं यात अजून एक रेकॉर्ड आपण तयार केला. एका वर्षामध्ये एक लाख चोवीस हजार एकशे तीस पेड पेंडिंग आपण संपवून टाकलं, आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे. आणि आता पेड पेंडिंग किती आहेत आपल्याकडे? फक्त तीस हजार आठशे एकवीस पेड पेंडिंग आपल्याकडे आहेत. आणि यामध्ये आता जर आपण बघितलं तर आपल्याकडे एकूण पंपांची, सौर पंपांची उपलब्धता किती आहे? नऊ लाख पाच हजार सौर पंपांची उपलब्धता आता आपल्याकडे आहे, तीस हजाराच्या अगेन्स्ट. आणि म्हणूनच या बजेटमध्ये मागेल त्याला सौर पंप अशा प्रकारची आपण घोषणा केलेली आहे.